आपला सगळ्यांनी मोबाईल चालवायचा, रोज सोशल मीडियावरती राहायचं. आपली सोशल मीडिया इतकी डेंजर आहे, कोणाच्या टीव्हीची सुद्धा गरज लागत नाही. कारण टीव्ही वाल्याला सरकार सांगते दाखवू नको असं ऐकायला मिळालं. मग आता खरं का खोटं काय माहित. आणि मराठ्यांनी जर मनावर घेतलं कोणतं कोणतं चॅनल हे हो याचं बघायचंच नाही, त्याचं नाही कुपाट लागायचं, दुकान बंद. आपण तसं करणार नाही, पण बघू कोण कोण येते. समजा वाटलं आपल्याला हे दोन चार जण असंच करते, दोन जण, आणि मराठ्यांनी जर तुझं टाळं लावलं त्याला तर त्या चॅनल चलन कुठं? समुद्रात चलन का मासे बघायला? कारण हे सुद्धा आपल्याच याच्यावरती आहे, पण ते खोटी बातमी असू शकते, काय माहित नाही आपल्याला. म्हणून मोबाईल चालू ठेवा. आणि माता माऊलींना सुद्धा फोन करताना आपण आपल्या सगळ्या पाहुण्याला फोन करा. मुंबईला जा, आपल्या लेकरा बाळाचं कल्याण होणार आहे. आणि माणसाने सुद्धा मोबाईलवर सगळ्यांना सांगा.